श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अशा एका प्रोडक्ट बद्दल जे Chemley या कंपनीने नुकतंच बाजारामध्ये आणलेलं आहे. हे कीटकनाशक प्लस बुरशीनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आजपर्यंत असं बघितलं नाही की कीटकनाशक बुरशीनाशक ही केमिस्ट्री बघितली नाही, पण हल्ली एक 7-8 महिन्यापासून ही केमिस्ट्री बाजारामध्ये सुरू झाली. बुरशीनाशक एकत्र, कीटकनाशक एकत्र बऱ्याच कंपनी मार्केटमध्ये आणलेला आहे. त्यापैकी Chemley agritech ही एक कंपनी आहे. हिने अतिशय जबरदस्त आणि खतरनाक प्रोडक्ट एक बाजारात आणला आहे, ज्याच्यामध्ये 2 कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आहे. हे फक्त आपल्याला इतर रासायनिक खतासोबत बेसल डोस मध्ये किंवा दुसऱ्या डोसला किंवा तिसऱ्या डोसला आपल्याला खताद्वारे याला द्यायचं आहे. हे असं प्रोडक्ट आहे ज्याचं नाव आहे Eugloria. Eugloria एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक असलेलं एक नवीन प्रोडक्ट Chemley बाजारात आणलेलं आहे. ह्याच्यात 2 कीटकनाशक आहेत शेतकरी मित्रांनो. त्या 2 कीटकनाशक कुठले आणि एक बुरशीनाशक कुठलं आपण बघू. ह्याच्यामध्ये CTPR एक आहे 0.64%. CTPR म्हणजे आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे कोराजन. कोराजन मध्ये CTPR घटक आहे. याचं नाव खूप अवघड आहे, त्यामुळे तुम्हाला टेक्निकली समजणार नाही, एक सोप्या भाषा सांगतो. ह्याच्यामध्ये कोराजन आहे 0.64%. त्याचबरोबर दुसरा आहे एक बुरशीनाशक टेबिकोनाझॉल. टेबिकोनाझॉल म्हणजे आपण बाहेरचं फॉलिक्युअर ओळखत असताल. हे फॉलिक्युअर ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो 3%. आणि तिसरा घटक आहे क्लोथिनिडिन म्हणजे डेंटासू. ह्या डेंटासूला आपण ओळखत असताल. हे डेंटासू याच्यामध्ये आहे डेंटासू 1.92%. हे GR म्हणजे ग्रॅन्युल स्वरूपातील आहे. याच्यामध्ये कोराजन, फॉलिक्युअर आणि डेंटासू असे 3 प्रोडक्ट एकत्र करून Chemleyने बाजारामध्ये आपल्यासाठी आणलेला आहे Eugloria. हे Eugloria काय आहे, याचं कार्य काय आहे, आपण थोडक्यात जाणून घेऊ. आपल्याकडे हळद असेल, अद्रक असेल, केळी असेल, पपई असेल किंवा ऊस असेल किंवा जवळपास सर्व पिकावर ह्याचा वापर आपण करू शकता. ह्याचा वापर आपण हुमणी आळी असो, खोड आळी असो, खोडमाशी असो किंवा निमेटोड असो किंवा कंदमाशी असो किंवा कंदसड असो किंवा तांबेरा रोग असो ऊसावर येणारा किंवा गव्हावर येणारा, ह्याच्यासाठी अतिशय जबरदस्त आणि खतरनाक प्रोडक्ट Chemleyने बाजारात आणलेला आहे. हे प्रोडक्ट इतकं खतरनाक वाटलं शेतकरी मित्रांनो, कारण ह्याच्यात जे घटक बघतोय मी अतिशय सुंदर घटक आहेत आणि तिन्ही टॉपचे ब्रँड आहेत मार्केटमधले. ते 3 ब्रँड एकत्र करून Chemleyने आपल्यासाठी आणलेला आहे. अतिशय जबरदस्त आहे. 1.5 किलो आणि 3 किलो अशा पॅकिंग मध्ये आहे. याचा वापर करायचा झाला तर शेतकरी मित्रांनो, ऊस असो किंवा तुमचा बटाटा असो किंवा हळद अद्रक असो, ह्याला बेसल डोस मध्ये ह्याचा वापर आपण 3 किलो प्रति एकर याप्रमाणे इतर रासायनिक खतासोबत ह्याचा वापर आपल्याला करायचा आहे. ह्याचा वापर केल्याने शेतकरी मित्रांनो आपल्या ऊसाचं जर्मिनेशन चांगलं होईल, ऊसाला कुठलीही खोडकिडी लागणार नाही, हुमणी आळी लागणार नाही, वाळवी लागणार नाही. विशेष म्हणजे ऊसाला फुटवे चांगले होतील. ऊस मोठा झाल्याच्या नंतर ऊसाच्या पानावर तांबेरा नावाचा रोग येणार नाही, गव्हावर तांबेरा नावाचा रोग येणार नाही, गव्हाचे फुटवेही चांगले होतील. गव्हाला जर आपण बेसल डोस मध्ये दिलं, अतिशय जबरदस्त आणि खतरनाक प्रोडक्ट आहे. फक्त शेतकरी मित्रांनो आपल्याकडे कांदा असेल किंवा केल्यानंतर 30 किंवा 35 दिवसांनी याचा वापर आपल्याला करायचा आहे.
बाकी पिकाला आपण बेसल डोसमध्ये याचा वापर नक्कीच करू शकता. फळबाग असो किंवा इतर कुठलंही पीक असो, अतिशय खतरनाक, जबरदस्त आणि गॅरंटेड रिझल्ट देऊ शकणारे प्रोडक्ट आहे. कारण तर मी विश्वासाने का बोलू शकतो, कारण ह्याच्यात तीन जे ब्रँड आहेत हे टॉपचे मार्केटचे ब्रँड आहेत, कोराजन, फॉलिक्युअर आणि डेंटासू. त्यामुळे रिझल्ट तर खतरनाक येणारच, त्याला चॅलेंज नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्यापैकी कोणाला जर काही डाऊट असेल तर आमच्या अग्रस्तव कंपनीने आम्हाला 10 डेमो शेतकरी बंधूंना द्यायला सांगितलेत. आपल्याकडे कुठल्या या पिकापैकी जर कुठल्याही 10 गुंठे जर क्षेत्रामध्ये पीक असेल, ऊस असो, हळद अद्रक असो किंवा कांदा असो, तर अशा 10 लोकांना आम्ही 10 गुंठ्यासाठी 750 ग्राम Eugloria हे डेमो स्वरूपात देणार आहोत. जर आपल्याला काही डाऊट असेल, लागत असेल तर नक्कीच माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. फक्त सोनपेठ पासून 40 किलोमीटरच्या आतना बाहेर हा डेमो राहील. रोड टच प्लॉट असणं गरजेचं आहे, कारण हे रिझल्ट बघण्यासाठी आहे. रिझल्ट तर खतरनाक येणारच आहे, तरीही तुम्हाला विश्वास येण्यासाठी रिझल्टसाठी हे डेमो आम्ही तुम्हाला देऊ. नक्कीच कॉल करा. याच्याबद्दल जर तुम्हाला अधिक काही जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मला कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, किंवा आपल्यापैकी कोणी ह्याचा वापर केला असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच कळवावं, कारण त्याचा फायदा आपल्या शेतकरी बंधूलाच होणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मला फॉलो सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.